स्पोर्ट ओ फीट अकॅडमीच्या जर्सीचे आमदार सुहासभैय्या बाबर यांच्या हस्ते लॉन्चिंग. देवखिंडी गावचे सुपुत्र अनिल शेठ दादासो माने यांनी हैदराबाद इथं सुरू केलेल्या स्पोर्ट ओ फीट अकॅडमीच्या जर्सीचे टी शर्ट लॉन्चिंग खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहासभैय्या बाबर यांच्या हस्ते झाले. अनिल शेठ माने यांच्या स्पोर्ट ओ फिट अकॅडमीच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अनिल शेठ माने यांचा मुलगा दिनेश हा ॲथलेटिक असून तो जैमिका किंगस्टन शहरात आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक गेल मिल्स यांच्या मार्गदर्शनाखाली हुसेन बोल्ट रेसर क्लबमध्ये सराव करतो. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर, खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर, गार्डीचे माजी उपसरपंच धनाजी जाधव, अनिल शेठ माने, देवीखिंडीचे सरपंच प्रतिनिधी बालाजी नामदेव शिंदे, उपसरपंच प्रकाश संतराम निकम, धनाजी माळी, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष निकम, आबासाहेब पाटील, दिलीप निकम, माजी तंटामुक्ती अध्यक्ष अनिल मंडले, ग्रामपंचायत सदस्य दत्ता मंडले, माजी उपसरपंच भीमराव केंगार, अजित मंडले, सोमनाथ मंडले, प्रशांत निकम, अरुण केंगार, संजय निकम, बापूराव सवने यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
माझे सहकारी मित्र अनिल शेठ यांनी हैदराबादमध्ये एक स्पोर्ट्स अकॅडमी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. स्पोर्ट ओ फिट म्हणून एक खूप मोठी अकॅडमी त्यांच्या माध्यमातून हैदराबादमध्ये सुरू होते. आपल्या भागातला माणूस हैदराबादसारख्या परराज्यामध्ये जाऊन इतकी प्रचंड मोठी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी सुरू करण्यासाठी एवढं मोठी इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी करतायत. आज आमच्या सर्वांच्या माध्यमातून या स्पोर्ट्स अकॅडमीच्या टी शर्टचं शुभारंभ करण्यात आला. त्यांनी आज याचं ओपनिंग केलेलं आहे टी शर्टचं आणि स्पोर्ट्स अकॅडमीचं काम बऱ्यापैकी आता पूर्ण होत आलं आहे आणि एक खूप मोठी अकॅडमी हैदराबादमध्ये सुरू होते. माझी त्यांचं खरं कौतुक करावं थोडं आहे, कारण मी सगळ्यात स्पोर्ट्स या विषयावरती प्रचंड प्रेम आहे आणि आजकालची नवी पिढी बघितली तर सगळी मुलं ही मोबाईलवरती अवलंबून असतात. म्हणजे पूर्वी आमच्या काळामध्ये असं होतं की एकदा ग्राउंडवर गेलो की आम्ही संध्याकाळीच परत घरी होतो. घरी आल्यानंतर आईवडिलांचा मार खाणं हे आमचं काम असायचं. आता आम्ही मुलांना मारतो की ग्राउंडवर जावा म्हणून. मुलं सगळे मोबाईलच्या व्यसनामध्ये बऱ्यापैकी अडकून पडले. अतिशय चांगला उपक्रम त्यांनी हैदराबादमध्ये सुरू केला आहे. त्यांना मी आमच्या कुटुंबाच्या मार्फत, सगळ्या मतदारसंघाच्या मार्फत धन्यवाद देईन की ह्या देशातला युवक सुदृढ व्हावा, आरोग्य त्याचं चांगलं राहावं आणि तो खेळामध्ये सक्षम व्हावा. खेळामध्ये शेवटी असं खेळ फक्त आरोग्यासाठीच नाही, तर त्या ओव्हरऑल त्या मुलाचं मानसिक, शारीरिक ह्या सगळ्या गोष्टींचं नेतृत्व कला वाढण्यामध्ये खूप मोठं काम हे खेळ करत असतं. चांगली दिशा देण्याचं काम अनिल शेट्टी केल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
मुलगा पण ॲथलीट आहे.
मुलगा जमा केला.
हो, आणि शेठचा मुलगा ॲथलेटिक्समध्ये खूप मोठं काम करतोय.
पाच वर्ष आधी त्याला
तो जमायकाला आहे. उसेन बोल्टच्या अंडर त्याचं त्या ठिकाणी ट्रेनिंग चालू आहे. म्हणजे हे सुद्धा पालकांसाठी एक चांगलं त्याने आदर्श घालून दिला आहे की आप मुलांना खेळामध्ये करिअर नसतं असं अनेक पालकांचं मत असतं, पण त्यांनी त्यांचा मुलगा जमायकाला ठेवला आहे. उसेन बोल्टच्या अंडर तो ट्रेनिंग घेतोय. तो खूप मोठा चांगला ॲथलेटिक्स आहे. भविष्यात भारताला खूप मोठं पदक त्याच्या माध्यमातून मिळेल अशी आशा आहे.
आता तेलंगणा हैदराबादचे पदक आहे तिथं केलं.
मी हैदराबादमध्ये स्पोर्ट्स अकॅडमी खोललेली आहे. ॲथलेटिक माझा मुलगा आहे. तर आज अतिशय आनंदाचा मला विषय आहे की आज मी भैयांच्या हस्ते माझ्या टी शर्टचं लॉन्च केलं. तसंच आमच्या गावचे वरिष्ठ मंडळी, आमचे धडाकेबाज सरपंच बापू, आमचे वाघ पकूभाऊ, आमचे सहकारी मित्र, माझे बंधू सगळे आल्याबद्दल त्यांचे स सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि माझा मुलगा ॲथलीट आहे, तो जमैकामध्ये ट्रेनिंग करतो आहे. तेलंगणामध्ये ल लगातार पाच वर्ष स्टेट चॅम्पियन आहे. नॅशनलमध्ये लास्ट इयरला सेमीज आउट झाल्याबद्दल त्याला मी जमैकाला ट्रेनिंगला पाठवलं आहे. भविष्यात दोन वर्षात ते ट्रेनिंग पूर्ण होईल. अपेक्षा आहे की ते चांगल्या बुलंदीवर जाऊन आपल्या गावाचं, आपल्या राष्ट्राचं नाव जगाभर करावं असे शुभेच्छा, अपेक्षा. Thank you so much.
Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.